नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor recipe तुमचे हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मसाली वांग कसं करायचं ते सांगणार आहे. हे मसाली वांग मी अगदी आचारी स्टाईलने करून दाखवणार आहे आणि खायलाही अतिशय चविष्ट तुम्हाला लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ह्या वांग्याला आपल्याला आधी या प्रकारे कापून घ्यायचं आहे. त्याला मधून दोन काप द्यायचे आहे या प्रकारे आणि त्याचं वरचं जे देठ आहे ते काढून घ्यायचं या प्रकारे. आणि बारीक बारीक जर काटे असतील तर ते काटेही यावरून काढून घ्यायचे. या प्रकारे आपल्याला पूर्ण वांगे हे कापून घ्यायचे आहेत. वांगी ही कापून झालेली आहेत. आता आपण त्यात व्यवस्थित पाणी टाकून त्याला धुवून घेऊया. आता मी एका पातेल्यात इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण वांगी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही वांगी ह्या पाण्यात टाकायची आहे. म्हणजेच आपल्याला वांग हे अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत आणि त्यात थोडं मीठ घालायचं आहे. म्हणजे यात आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे जर वांग्यांमध्ये जर कडवटपणा असला तर तो निघून जातो. बघा, पाण्यामध्ये वांगे हे टाकल्यानंतर त्याचा कलर चेंज झालेला आहे, पण लवकरात लवकर ही वांगे शिजली पाहिजे म्हणून आपण त्यावर झाकण ठेवायचं आहे. ह्या भाजीसाठी मी येथे थोडं खोबरं, त्यानंतर एक छोटं टमाटर, एक मध्यम आकाराचा कांदा, दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक छोटंसं तुकडं आल्याचं घेतलेलं आहे. त्यानंतर थोडे धणे आणि इथे मी एक रसगुल्ला मिरची, तीन चपाट्या मिरच्या आणि एक गावरान मिरची वापरलेली आहे. या गावरान मिरच्या मिरचीने भाजीला अतिशय छान चव येते. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही गावरान मिरचीचा यूज इथे जास्त करू शकतात आणि मिरची पावडर वापरण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचे जर मिरच्या वापरल्या ना तर भाजीला रंगही खूप छान येतो आणि तिची चवही खूप छान लागते. ह्या भाजीमध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूटही टाकायचं आहे. मी त्यासाठी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि त्यात थोडंसं जिरंही भाजलेलं आहे आणि हे दोघी मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. शेंगदाणा कूट हे तयार झालेलं आहे. आता आपण टोमॅटो, कांदा, खोबरं, धणे, आलं, लसूण आणि मिरच्या एका पॅनमध्ये भाजून घेऊया. आता मी एक पॅन घेतलेले आहे, त्यात थोडेसे तेल मी इथे टाकणार आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यात कांदा, धणे आणि टोमॅटो टाकणार आहे.
तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण सर्वात पहिले कांदा टाकूया, त्यानंतर अद्रक आणि लसूण आणि याला व्यवस्थितरित्या हलवून घेऊया. आता आता यात मी धणा टाकणार आहे. आता यात आपण खोबरं आणि टोमॅटो एकत्र टाकणार आहेत. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे कारण खोबरं हे जळू शकतं. आता मी यात मिरच्यांचे तुकडे करून टाकणार आहे, म्हणजे हे व्यवस्थितरित्या भाजले जातील आणि त्याला व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे. मसाला हा व्यवस्थितरित्या भाजला गेलेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मी कांदा वगैरे मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाला हा वाटून रेडी आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता वांगेही इथे आपले शिजलेले आहेत. इथे भांडे तापायला ठेवलेलं आहे. आता त्यात आपण दोन पळ्या तेल घालूया. आता आपण यात थोडं जिरं घालणार आहे. त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आपल्याला यात टाकायचा आहे आणि व्यवस्थितरित्या त्याला ह्या तेलात तळायचं आहे. आता मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात आपण जी वांगी उकळून ठेवलेली आहे ती टाकायची आहे. आता यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यावर आपल्याला थोडं एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला यात थोडं गरम पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला यात थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या ते मिक्स करायचं आहे. आता त्यावर थोडं एखाद मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता इथे भाजी ही रेडी झालेली आहे. लास्टला आपण त्याच्यामध्ये फक्त कोथिंबीर घालणार आहोत.
आता वांग्याची भाजी ही रेडी आहे. भाजी ही अतिशय चविष्ट झालेली आहे. जर का तुम्ही ह्या पद्धतीने करून घरच्या लोकांना खाऊ घातली तर ही भाजी पूर्णपणे फस्त होईल आणि त्यांनाही खूपच आवडेल. एक वेळा तुम्ही माझ्या पद्धतीने वांग्याच्या भाजीची ही रेसिपी घरी करून बघा, तुम्हाला सर्वांनाच ही भाजी खूपच आवडेल. जर का तुम्हाला माझी ह्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.